नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. हुपरीमधील यात्रेमध्ये पाळण्यात बसण्यावरून दोन गटात बाचाबाची झाली. त्यानंतर या बाचाबाचीचे रूपांतर जोरदार मारामारीमध्ये झाले. या मारामारीमध्ये दगड, काठी, बेल्टचा वापर झाला. या मारामारीमध्ये जखमी झाल्यावर सी पी आर कोल्हापूरमध्ये उपचार सुरू आहे. या मारहाणीबाबत आदित्य मलगोंडा जामकर यांनी हुपरी पोलीस ठाण्यामध्ये महादेव भिसुकर्मा, शुभम घोरपडे, आदित्य घोंगडे, मोईन मुल्ला, तोहिद पिंजारे, शिवराज गजरे, प्रतीक माने, अविनाश काटकर यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार हुपरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास पी एस I Kolpe करीत आहेत. प्रतिनिधी शहाबुद्दीन गुडुबाई, हुपरी.